बघा, आपल्याला भेळ बनवण्यासाठी मुरमुरे, शेवपापडी, टमाटा, कांदा, लिंबू, कोथिंबीर, चटणी, मीठ आणि चिंच आणि खारीकचं पाणी. हं? आपल्याला दुसरीला भेळ ही कविता आहे ना, मग आता आपल्याला भेळ बनवायची आहे. आपण पहिले भेळमध्ये मुरमुरे आणि शेवपापडीमध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यावर टमाटा टाकणार आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकू, मग चटणी, तिखट, बरोबर. त्यानंतर मीठ आणि मग लिंबू.
लिंबू.
आता आपण टाकणार आहोत चिंचेचं पाणी, खारीक आणि चिंचेचं पाणी.
चिंचेचं पाणी आणि पाणी.
आता काय करायचं?
कालवायचं.
हा, भेळ एकत्र करायची. बनली का आपली भेळ? आता काय करायचं आपल्याला? खायची. कोणा कोणा सर्वांना खायची आहे? बर.
खाली काम करा.
टमाटे पाहिजे होते का? बस होतील पण जास्त.
दादू खाली.
कशी आहे? ॲक्शन करा मग. कशी आहे? काय छान आहे पण? हा, काय भेल? खा ना बेटा तू. कशी आहे? काय खाताय रे?